मिरजेच्या आवटी कुटुंबानं जपली महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा. मिरजेत गणरायाच्या आगमनासाठी अनेक मंडळांनी डॉल्बीचा दणदणाट करत उत्साहात गणेशोत्सव साजरा करत असताना मिरजेत मात्र आवटी कुटुंबियांनी गणेशोत्सवानिमित्त सांस्कृतिक परंपरा जपत धर्मवीर संभाजी एकता मित्रमंडळची गणरायाची मिरवणूक पारंपरिक वाद्य वाजवत मोठ्या उत्साहात गणरायाची प्रतिष्ठापना केली. यावेळी महाराष्ट्राच्या संस्कृतीची परंपरा जपत आपल्या मंडळाच्या मिरवणुकीत उंट, घोडे, हलगी, झांज पथक या वाद्यांसोबत वारकरी संप्रदायाचे टाळ मृदंगाचा वाद्य वाजवत भक्तिमय वातावरणात गणेश मिरवणूक काढली. सर्वत्र तरुण वर्ग गणेशोत्सवात डॉल्बीचा दणदणाट करत आहे, त्यामुळे नागरिकांना याचा त्रास होत आहे. मात्र राजकीय दबावाखाली प्रशासन कारवाई करत नाही, त्यामुळं डॉल्बीशिवाय उत्सव साजरा होत नाही. मात्र आवटी कुटुंबानं महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवत आपल्या मंडळाची मिरवणूक पारंपरिक वाद्यांना लावत अनेक मंडळांना चपराक दिली आहे.